राज्यभरामध्ये चर्चेचा विषय ठरणारी अनगर नगर पंचायतीची निवडणूक अखेर बिनविरोध झालेली आहे. आज अधिकृतरित्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडनं ज्या विजयी उमेदवार आहेत Prajakta Patil, त्यांचे सासरे आणि मोहोळचे माजी आमदार Rajan Patil यांना प्रमाणपत्र जे आहे ते सुपूर्द करण्यात आलेलं आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी स्वतः Rajan Patil आहेत. काय सांगाल, राज्यभर हा मुद्दा गाजलेला होता, निवडणूक होईल न होईल, थेट न्यायालयापर्यंत हा विषय गेला गेलेला होता आणि आज अधिकृतरित्या आपल्या सुनबाई ज्या आहेत त्या अनगर नगरीच्या प्रथम नगराध्यक्ष झालेल्या आहेत. पहिली प्रतिक्रिया.
मी पहिली प्रतिक्रिया अशी देईन की हा गाजण्याचा इश्यूच नव्हता, ही निवडणूक गाजण्याचा विषयच नव्हता, कारण या गावामध्ये पन्नास वर्षापेक्षा जास्त कालखंडापासून binvirodh nivadnuk करण्याची परंपरा आहे. ती परंपरा गावकऱ्यांनी या ठिकाणी राबवली, त्याबद्दल मी गावकऱ्यांचा मनपूर्वक आभार मानीन. आणि काही लोकांना राजकारणच करायचं म्हणून करता नाहक आम्हाला, आमच्या गावाला, आमच्या पार्टीला बदनाम करण्याचं षडयंत्र रचलं होतं, त्यांना जनतेनेही ठोकरलं आणि न्यायव्यवस्थेनं त्यांना ठोकरलं. त्यामुळं मला मनस्वी आनंद आहे आणि हा सगळा आनंद, हा विजय ही मी माझ्या अनगर नगरीच्या जनतेच्या मतदारांच्या चरणी अर्पण करीत आहे.
खरं तर आज अतिशय असा महत्त्वाचा दिवस आहे आणि आपल्या सुनबाई ज्या आहेत त्या येणं अपेक्षित होतं, मात्र त्या काही कारणास्तव आलेल्या नाहीत. नेमकं कारण काय न येण्यामागचं? खूप मोठा दिवस आहे.
नाही, त्या जरा आता त्यांच्या मुलांना सुट्ट्या लागल्यात, आता ते ख्रिसमस आहे, त्यामुळे त्यांच्या मुलांना सुट्ट्या लागल्यामुळं आणि माझा एक नातू बेंगळुरूला असतो, तो त्याला आणण्यासाठी म्हणून करता ते आज बेंगलोरला त्याला पिकअप करायचं आहे, म्हणून करता त्या दोघीजणी तिथं गेलेल्या त्या, त्यामुळे ते येऊ शकल्या नाहीत.
नक्कीच आपण बघू शकताय की काही कौटुंबिक कारणांमुळं नगराध्यक्ष झालेल्या Prajakta Patil या जरी येऊ शकल्या नसतील तरीसुद्धा त्यांच्या वतीनं त्यांचे सासरे आणि मोहोळचे माजी आमदार Rajan Patil यांनी विजयाचं प्रमाणपत्र जे आहे ते स्वीकारलेलं आहे आणि अनगर नगरपंचायतची निवडणूक आता बिनविरोध झाल्याचं अधिकृतरित्या घोषित झाल्याचं एकूणच चित्र आपल्याला सध्या पाहायला मिळत आहे. Camera Nagesh Chipasar, Vishwabhushan Limaye, Saam T V news, Angar, Solapur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.